सब भूमि है गोपाल की, जिसमें अटक कहा, जिसमें मन में खटक रही वो ही अटक रहा. आध्यात्मिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या कोणत्याही सेवेकऱ्यांच्या मनात संशय अथवा संकोच असू नये. निसंकोच मनाने आणि निसंशयी वृत्तीने त्याने सेवा केली पाहिजे, अन्यथा तो अडकून पडतो. या संदर्भात कबीरजींनी वरील दोहा यामध्ये सुंदर भाष्य केले आहे. घराघरात श्रावणबाळ आणि पुंडलिक घडवण्यासाठी गुरुजन प्रतिनिधी आणि सेवानिवृत्तांनी पडत्या काळाची आज्ञा मानून जोमाने सेवाकार्याला प्रारंभ करावा. घरोघरी संस्कारक्षम पिढी निर्माण झाली तरच देशभरात वृद्धाश्रमांची संख्या कमी करता येईल आणि नवीन वृद्धाश्रम निर्माण होणार नाहीत. चार भिंतीपेक्षा दोन पायाची चालती बोलती सेवा केंद्र निर्माण झाली पाहिजे. मात्र अमुक सेवेकऱ्यांच्या नावाने सेवा केंद्राची ओळख होण्यापेक्षा सर्व सेवा केंद्रे स्वामींची आहेत याचे भान प्रत्येकाने राखावे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, या उक्तीप्रमाणे प्रश्नोत्तर सेवा करावी. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रश्नोत्तराची सेवा हे प्रभावी माध्यम आहे. या सेवेमुळे दुःखी लोकांचा उद्धार होतो आणि हे लोक सेवा मार्गाकडे वळतात. सध्या पावसाचे दिवस आहेत. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नद्या धोक्याची पातळी गाठू लागलेल्या आहे. मात्र 11 सुवासिनींनी पाणी वाढत असताना नदीची ओटी भरली आणि दही भाताचा, अळणी भाताचा नैवेद्य अर्पण केला तर पाणी भराभर ओसरेल. ही माहिती सर्वांपर्यंत पोचवणे गरजेचे आहे. एकीकडे ओला दुष्काळ आणि दुसरीकडे दुष्काळासारखी परिस्थिती दिसून येते. हा असमतोल निर्माण होण्यापेक्षा आपणच उपाययोजना करणे गरजेचे आहे. पर्यावरणाचा ऱ्हास आणि जीवनवाहिन्या असलेल्या नद्या आपणच दूषित करत आहोत. हे प्रकार थांबवले तरच निसर्ग आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. राज्यात काही ठिकाणी भूकंपाचे धक्के बसले. पुरामुळे काही शहरे पाण्याखाली बुडाली तर काही ठिकाणी वादळ आले. या राष्ट्रीय आपत्ती आणि नैसर्गिक संकटावर सेवामार्गाने भूकंप शांती यंत्र, वादळ ध्वज आणि नद्यांचा मानसन्मान हे सारे उपाय समाजहितासाठी सांगितलेले आहेत. नुकतीच आपण गुरुपौर्णिमा साजरी केली. गुरूंचे 5 प्रकार सांगितले. जन्मदाते आईवडील अथवा प्रथम गुरु, प्राथमिक शिक्षक देणारे द्वितीय, माध्यमिक शिक्षण देणारे तृतीय, अर्थार्जनाचा मार्ग दाखवणारे चतुर्थ आणि अध्यात्मातून मनशांतीकडे नेणारे पाचवे गुरु ठरतात. हे 5 गुरु ज्याला लाभले त्याचा जीवन सार्थकी झाले असे म्हणता येईल. ईश्वरापेक्षा गुरूंचे स्थान सर्वश्रेष्ठ आहे. गुरु, सद्गुरू, परात्पर गुरु आणि गुरुतत्व असे प्रकार असून गुरुतत्व दत्त महाराजांकडे आहे. दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज एकच असून आपण खूप मोठ्या शक्तीजवळ आहोत हे सेवेकरांनी लक्षात घ्यावे. त्यामुळे स्वामी समर्थांच्या भूष होईल असेच आपण वर्तन करावे. आपले सारे सण उत्सव हे निसर्गाशी संबंधित आहेत. त्याचप्रमाणे सण उत्सव आणि आरोग्य विज्ञान यांचाही संबंध असून ही सांगड घालण्याचे काम भारतीय संस्कृतीने केले आहे. भारतीय संस्कृती जिवंत ठेवण्याचे आपल्यासमोर आव्हान आहे आणि राष्ट्रकल्याणासाठी अब्जचंडीची सेवा लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचे आहे. श्री दुर्गा सप्तशती, रुद्र आणि श्री स्वामीचरित्र यांचे 100 कोटी पाठ पूर्ण झाले तरच देशावर संकट येणार नाही. धर्म आणि देशासाठी सुरू असलेल्या या सेवेत सर्वांनी सहभागी होणे गरजेचे आहे. सध्या सेवा मार्गातर्फे महावृक्षारोपण संवर्धन अभियान राबवण्यात येते. या अभियान अंतर्गत पर्यावरण प्रकृतीचा सांभाळ करायचा आहे. त्यामुळे प्रत्येक सेवेकराने या मोहिमेत सहभागी होणे गरजेचे आहे आणि वृक्षारोपण करणे गरजेचे आहे.